नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Yashoda Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण क्रांती या विषयावर लेक्चर बनवलं आहे. तर आज आपण लेक्चरला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इंट्रोडक्शन ऑफ रिव्हॉल्युशन म्हणजेच क्रांतीचा परिचय. तर क्रांती म्हणजे काय? तर क्रांती म्हणजे एखाद्या क्षेत्रामध्ये घडणारे झपाट्याने व मूलग्राही परिवर्तन. हे परिवर्तन सामाजिक, आर्थिक, तांत्रिक, कृषी, औद्योगिक अशा विविध क्षेत्रांमध्ये घडते. तर मित्रांनो, समाजाच्या रचनेत व विचारसरणीत किंवा उत्पादन पद्धतीत मोठा बदल घडवणारी ही प्रक्रिया असते. क्रांतीमुळे त्या क्षेत्रात सकारात्मक परिणाम होतो आणि देशाच्या विकासात मोठा वाटचाल वाटचाल किंवा वाटा उचलला जातो. भारतात स्वातंत्र्यानंतर अनेक क्षेत्रांमध्ये महत्त्वाच्या क्रांती घडल्या, जसे की हरित क्रांती, पांढरी क्रांती, नीळ क्रांती इत्यादी. या क्रांतींमुळे कृषी उत्पादन, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय, अन्न प्रक्रिया आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात मोठ्याच प्रमाणात प्रगती झाली. तर मित्रांनो, या सर्व क्रांतींच्या क्रांतीमुळेच भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत झाला आणि ग्रामीण भागात रोजगार व उपजीविकेचे साधन वाढले. तर हे झाले मित्रांनो परिचय रेव्होल्युशनबद्दल. तर आपण पाहूया इन डिटेल वेगवेगळ्या क्रांती. तर फ पहिल्यांदा पाहूया हरित क्रांती. तर जसं स्क्रीनवर पाहिल्याप्रमाणे हरित क्रांती ही भारतातील कृषी क्षेत्रातील एक महत्त्वाची क्रांती होती व एकोणीसशे साठच्या दशकात अन्नधान्य टंचाईवर मात करण्यासाठी उच्च उत्पादनक्षम बियाणे, रासायनिक खते आणि सिंचनाच्या आधुनिक पद्धती याचा वापर क सुरू झाला. यामुळे गहू आणि उत्पादन यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये असाच प्रश्न विचारला जातो, जसे की हरित क्रांतीचे जनक कोण? तर हरित क्रांतीचे जनक हे डॉक्टर एम एस स्वामीनाथन. तर ही झाली ग्रीन रिव्हॉल्युशन. पुढे पांढरी क्रांती म्हणजेच व्हाईट रिव्हॉल्युशन. तर ही पांढरी क्रांती कशा संदर्भ संबंधित आहे हे आपण पुढील वाक्यात पाहू. दुग्ध व्यवसाय सुधारण्यासाठी घडवलेली क्रांती म्हणजेच पांढरी क्रांती होय, that is white revolution. Operation flood या मोहिमेमुळे दूध उत्पादनात भारताने विक्रमी वाढ केली. ग्रामीण भागात महिलांना रोजगार मिळावा आणि दूध स्वावलंबन प्राप्त झा व्हावे म्हणून हे पांढरी क्रांती उदयास आली. तर पांढरी क्रांती याचे जनक हे डॉक्टर वर्गीस कुरियन आहेत. पुढे निळ निळी क्रांती, that is blue revolution. तर निळी क्रांती ही मत्स्यपालन आणि जलशेती क्षेत्रात उत्पादन वाढवण्यासाठी राबवलेली एकमेव क्रांती आहे आणि निळ क्रांती याचे जनक डॉक्टर हर्षवर्धन आहे. पुढे पिवळी क्रांती, that is yellow revolution. तेलबियांचे उत्पादन वाढवण्यासाठी पिवळी क्रांती ही उदयास आली. तर संबंधित पिके पिवळ्या क्रांतीमध्ये कुठले कुठले संबंधित पिके येतात? तर ते आहेत मोहरी, सूर्यफूल, सोयाबीन. पुढे गुलाबी क्रांती, that is pink revolution. गुलाबी क्रांती हे मांस उत्पादन, कांदा व अन्न अन्न प्रक्रिया उद्योगांशी संबंधित आहे. पुढे चांदी क्रांती, that is silver revolution. चांदी क्रांती ही अंडी व कुक्कुटपालन व्यवसाय उत्पादन वाढवण्यासाठी उपयोगात येते व त्या संबंधित आहे. तर ही क्रांती इंदिरा गांधी सरकार यांच्या काळात आली होती. पुढे काळी क्रांती, that is black revolution. Black revolution तर ही काळी क्रांती ही पेट्रोलियम आणि खनिज तेल उत्पादनासंबंधित आहे. सोनसळी क्रांती, that is golden revolution. He golden revolution क्रांती फूल फल फुलशेती, मधमाशी पालन यांचे उत्पादन वाढवण्याच्या उद्देशाने उदयास आले. याचे जनक आहे नीरब कुमारी. तर पुढे पाहू ग्रे रिव्होल्युशन. तर राखाडी क्रांती, ही राखाडी क्रांती ही रासायनिक खताच्या उत्पादनांशी संबंधित आहे. जांभळी क्रांती, that is purple revolution. तर हे खास करून लेव्हेंडर उत्पादन विशेषतः जम्मू काश्मीरमध्ये वाढीसाठी आहे. पुढे इंद्रधनुष्य क्रांती, that is rainbow evolution. तर ही क्रांती सर्व ह्यामध्ये सर्व क्रांतींचा समावेश असलेली समन्वित क्रांती आहे. माहिती क्रांती, that is information revolution. तर मित्रांनो, हे माहिती क्रांती म्हणजेच इन्फॉर्मेशन रिव्होल्युशन ही कॉम्प्युटर्स, इंटरनेट आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या सेक्टर्स रिलेटेड आहे. तर हे आपण सर्व क्रांतींबद्दल इन डिटेल माहिती पाहिली. तर मित्रांनो, क्रांती या विषयावर M P S C, U P S C, स्पर्धा परीक्षा, सरळ सेवा परीक्षा, पोलीस भरती, तलाठी व इतर सरळ सेवा परीक्षांमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर तुम्ही मागील वर्षांचे पेपर पाहू शकता. त्यामध्ये प्रत्येक परीक्षेत, मग तो एम पी एस सीचा मुख्य परीक्षा असो किंवा प्रिलिमिनरी एक्झाम असो, प्रत्येक परीक्षेत ह्यामध्ये प्रश्न विचारले असतात. तर मित्रांनो, हा हा जो क्रांती म्हणजेच रिव्होल्युशन टॉपिक हा चार विषयांमध्ये चार विषयांमध्ये येतो. जसं की करंट अफेअरमध्ये देखील विचारला जातो, जनरल सायन्समध्ये देखील विचारला जातो आणि पुढे ॲग्रिकल्चरमध्ये देखील हे हा विषय विचारला जातो. तर पुढे आपण पाहू एम पी एस सीमध्ये विचारलेले प्रश्न किंवा विचारू शकणारे प्रश्न. तर मित्रांनो, हे काही प्रश्न दिलेले आहेत. अशाच प्रकारचे प्रश्न सरळ सेवा परीक्षा, पोलीस भरती किंवा M P S C preliminary एक्झाममध्ये विचारले जातात. तर पहिला प्रश्न, भारतामध्ये पांढरी क्रांती कोणाशी संबंधित आहे? म्हणजेच भारतामध्ये व्हाईट रिव्होल्युशन हे कशाशी संबंधित आहे? तर ते दूध उत्पादन. दुसरा, निळी क्रांतीचे जनक कोणाला मानले जाते? तर निळी क्रांतीचे जनक हे डॉक्टर हर्षवर्धन आहेत. थर्ड, हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तो त्याचं करेक्ट उत्तर आहे डॉक्टर एम एस स्वामीनाथन. पुढील प्रश्न, गुलाबी क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर गुलाबी क्रांती ही मित्रांनो मांस उत्पादन व कांदा या क्षेत्राशी संबंधित आहे. तर इंद्रधनुष्य क्रांतीमध्ये कोणत्या क्रांतीचा समावेश होतो? तर मित्रांनो, इंद्रधनुष्य क्रांतीमध्ये शेती, दूध, मत्स्यपालन व अन्न प्रक्रिया इत्यादी इत्यादी क्षेत्रांचा व इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. तर मित्रांनो, हे झालं रिव्होल्युशनबद्दल परिचय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि ह्याच विषयांवर तुम्ही मागील वर्षाची प्रश्नपत्रिका पाहून घ्या की प्रश्न कशा प्रकारे वेगवेगळ्या एक्झाममध्ये विचारण्यात आला आहे आणि हे पक्कं करा, जेणेकरून तुमचे एक मार्क्स किंवा दोन मार्क्स हे पक्के होतील. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.